नमस्कार, जनतेचा आवाज ट्वेंटी फोर सेवन न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. पाहूया बातमीपत्र विस्ताराने. तालुका कृषी अधिकाऱ्याच्या मनमानी कारभाराला शेतकरी वैतागले. लोहा तालुक्यातील शेती हा प्रमुख व्यवसाय असून अर्थव्यवस्थेचा प्रमुख कणा आहे. शेती तथा शेतपिकांची माहिती पुरवण्याकरिता कृषी कार्यालय व कर्मचारी वर्ग आहे. लोहा तालुक्यात कृषी अधिकारी पद मागील एक ते दोन वर्षापासून रिक्त असून प्रभारीच्या खांद्यावर सध्या कारभार सुरू आहे. राज्य शासनाची याच अनावस्था काय असा प्रश्न शेतकरी वर्गात उपस्थित होत आहे. लोहा शहर शंभराच्या वर ग्रामपंचायतींचा समावेश लोहा तालुक्यात होतो. शेती हा प्रमुख व्यवसाय. येथे शेतकऱ्यांना मार्गदर्शनाकरिता कृषी कार्यालय पारडी येथे आहे, परंतु मागील एक दोन वर्षापासून तालुका कृषी अधिकाऱ्यांचे पद रिक्त आहे. तालुक्यातील पस्तीस ते चाळीस अंतरावरून शेतकरी तालुका कृषी कार्यालयात मार्गदर्शन घेण्यासाठी येतात, तेव्हा त्यांना तालुका कृषी अधिकाऱ्यांची भेट होत नाही, रिकाम्या हाताने परतावे लागते. कार्यालयात प्रमुख अधिकारी उपस्थित राहू शकत नसल्याने कारभारावरच प्रश्नचिन्ह उत्पन्न होत आहे. कृषी कार्यालयामध्ये जेव्हा शेतकरी मार्गदर्शन घेण्याकरिता जातो तेव्हा त्याला त्या ठिकाणी कृषी अधिकारी कार्यालयात अधिकारी किंवा कर्मचारी येत नसल्याने शेतकरी वर्गात संतप्त झाला आहे. कृषी खात्यातील सर्वच अधिकारी कर्मचारी एकाच वेळेस कार्यालयातून गायब असल्याचा प्रकार मंगळवारी सकाळी साडे अकरा वाजता आमच्या प्रतिनिधींनी भेट दिली तेव्हा कार्यालयात डिकळे, शिपाई एस व्ही उपलवाड, सुपरवायझर हे उपस्थित होते. इतर कोणत्याही कर्मचारी यात वेळेचे बंधन नाही. मुख्य म्हणजे कार्यालयाचे तालुका कृषी अधिकारी हेच अनुपस्थित असतात. लोहा तालुका कृषी अधिकारी कार्यालयाची वेळ सकाळी दहा वाजता सुरू होते, मात्र अधिकारी कर्मचारी बारा वाजेपर्यंत कार्यालयात येत नाहीत. त्यांची वाट पाहत दूरवर आलेले शेतकरी ताटकळत बसून असतात, मात्र अधिकारी कर्मचाऱ्यावर कोणताच प्रकारचा वचक नाही. शेतकऱ्यांना मार्गदर्शन करण्याची या अधिकारी कर्मचाऱ्यांची जबाबदारी असते, मात्र हे अधिकारी कर्मचारी याकडे दुर्लक्ष करत आहेत. नांदेड जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांच्या आत्महत्यांचे सत्र सुरूच असून लोहा तालुक्यात कृषी अधिकारी कार्यालयातील अनागोंदी कारभार उघडकीस आला आहे. काही क्षेत्रीय कर्मचारी आहेत, कृषी सहाय्यक, कृषी पर्यवेक्षक आणि त्यांच्या वरिष्ठांनी प्रत्यक्ष शेतात जाऊन शेतकऱ्यांना मार्गदर्शन केले पाहिजे, मात्र हे अधिकारी कर्मचारी शेतकऱ्यांना मार्गदर्शन करण्याच्या नावाखाली कार्यालयातच येत नाहीत. अशा पद्धतीने कृषी कार्यालयाचा कारभार या ठिकाणी वाऱ्यावर पसरला आहे. जनतेचा आवाज ट्वेंटी फोर सेवन न्यूजसाठी उपसंपादक चंद्रकांत वाघमारे.